नेहमीच आपण उकडीचे मोदक, तळणीचे मोदक हे गणपती बाप्पासाठी बनवतोच, पण आज जे मोदक बनवलेले आहेत ना ते वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत आणि ते म्हणजे पानाचे मोदक. चवीला खूप छान लागतात, झटपट होणारे आहेत आणि मला खात्री आहे बाप्पाला सुद्धा नक्की आवडतील. आणि तुम्ही पाहू शकता रंग तर किती सुरेख आला आहे, हो ना. तर हे पान मोदक कसे बनवले चला तर पाहूयात. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया, शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असे झटपट होणारे पान मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. पान मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी पानं घेतलेली आहेत ही. तर ही पानं जी आहेत ते आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहेत. तर त्यासाठी काय करायचं आहे, हा देठ जो आहे ना तो काढून टाकायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने, आणि ह्या पानाचे तुकडे करून ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आपण. आता इथे साधारण मी 8 पानं घेतलेली आहेत. आता पानाच्या साईजप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे पानं जर लहान असतील ना तर एखादं पान वाढवलं तरी चालेल आणि पानं जर मोठी असतील तर एखादं पान कमी केलं तरीही चालेल. इथे सर्व पानाचे तुकडे जे आहेत ते आपण करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपण घालणार आहोत कंडेन्स्ड मिल्क. साधारण एक चमचाभर इतकं कंडेन्स्ड मिल्क आपण ह्याच्यामध्ये घालत आहोत. त्याचं कारण म्हणजे नुसतं पान जे आहे ते मिक्सरला बारीक होणार नाही, त्यामुळे आपण थोडंसं कंडेन्स्ड मिल्क ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर इथे पान जे आहे ते आपण बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर गरज वाटली ना कंडेन्स्ड मिल्क कमी आहे तर आणखीन तुम्ही घालून ह्याच्यात बारीक करू शकता. आणि एकदम फाईन पेस्ट पाहिजे असंही नाही आहे. हे पाहू शकता साधारण असे छोटे छोटे तुकडे जे आहेत हे पानाचे ह्याच्यात आहेत. असं झालं तरी चालेल, काय फाईन पेस्ट वगैरे करत बसण्याची गरज नाही. आता आपण पुढची प्रोसेस जी आहे ती करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. आता त्या बाउलमध्ये आपल्याला इथे डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचं हे दुकानामध्ये आहे ना सहज भेटून जातं, खोबरा किस किंवा डेसिकेटेड कोकोनट बोलतात, तर ते घेतलेलं आहे. तर ते ह्याच्यामध्ये घालूयात. साधारण एक 2 वाटी इतकं घेतलेलं आहे. आता ह्यातच आपण ही जी पानाची पेस्ट केलेली आहे ना ती घालूयात ह्याच्यातच. आता ही पानाची जी पेस्ट आपण ह्याच्यामध्ये घातलेली आहे ते आणि खोबरा किस आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे, पण हे मिश्रण जे आहे ते फार कोरडं कोरडं आहे. तर आपल्याला ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे, म्हणजे जशी आपण चपातीची कणिक वगैरे मळतो ना त्या पद्धतीचा गोळा करून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आहे ना इथे मी कंडेन्स्ड मिल्क घेतलेला आहे. तर हे कंडेन्स्ड मिल्क लागेल तसं आपण ह्याच्यामध्ये घालून एक छान असा गोळा बनवून घेऊयात. तर इथे कंडेन्स्ड मिल्क घालून आपण एकजीव केलेला आहे आणि इथे गोळा होतोय व्यवस्थित, हे बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला गोळा होईपर्यंत ते करायचं आहे. हे बघा, साधारणपणे एक मोठी वाटी आहे ना इतकं कंडेन्स्ड मिल्क ह्याच्यासाठी लागलेला आहे. आता ह्याला रंग आलेला नाही. आता पानाचा कसा रंग हिरवागार असतो तसा रंग आला पाहिजे की नाही, म्हणून आपण ह्याच्यात ही थोडासा हिरवा रंग घालणार आहोत. हा ग्रीन कलरचा फूड कलर आहे. आता हा पावडर कलर मी इथे वापरते, पण तुमच्याकडे पावडर कलर असेल तर पावडर कलर वापरा किंवा मग लिक्विड असेल लिक्विड कलर जरी वापरलात ना तरी चालेल. जो कुठला अवेलेबल असेल तो तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता आणि नाही वापरलात ना तरीही चालेल, फक्त काही रंग असा हिरवागार येत नाही, त्यामुळे चवीत काही फारसा फरक नाही पडत त्याने. आता ह्याच्यात जे आपण कंडेन्स्ड मिल्क वापरलं आहे की नाही ते आपण घरी तयार केलेलं आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर पाहिला नसेल ना तर वर आय बटनला लिंक देते, ते पाहू शकता. अतिशय झटपट घरच्या घरी आणि कमीत कमी साहित्यात होणारा कंडेन्स्ड मिल्क मी करून दाखवलेला आहे. तर इथे ह्या अशा पद्धतीने आपण गोळा जो आहे तो बनवून घेतलेला आहे, पाहू शकता. आता आपण पुढची कृती करूयात. आता आपण त्या मोदकामध्ये घालण्यासाठी आहे ना स्टफिंग बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी घेतलेला आहे गुलकंद. तर साधारण एक 2-3 चमचे इतका गुलकंद जो आहे तो घेतलेला आहे. आता ह्या रेसिपीसाठी आहे ना काही एकदम प्रमाणबद्ध सगळं साहित्य घ्यायलाच पाहिजे असं काही नाही. कोणतंही साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा एखादा जर साहित्य नसेल तरीही चालून जातं. आणि त्यासोबतच इथे 3-4 वेलची आहे का नाही मी सोलून आहे ना अगदी जराशा कुटून घेतलेल्या आहेत, म्हणजे एकदम बारीक नाही केलेलं आहे, फक्त असं आपण म्हणतो ना जरा कुटून घेतलेला आहे जेणेकरून त्याचा फ्लेवर छान येईल, तर ते घालत आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर कोणाला वेलची आवडत नसेल किंवा चालत नसेल नाही घातली तरीही चालते. त्यानंतर इथे हे बडीशेप घेतलेली आहे, म्हणजे ज्या बडीशेपच्या गोळ्या असतात ना त्या घेतलेल्या आहेत. तर त्या जागी तुम्ही आपली साधी बडीशेप जरी घातलीत ना तरी चालते. हे मगजबी घेतलेलं आहे ते घालत आहे. त्यानंतर टुटी फ्रुटी ते घालत आहे. आता हे जे काही साहित्य मी वापरलं आहे ना, जे काही आपण साहित्य वापरलेलं आहे ना ते साहित्य आणि प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे मनुके घेतलेले आहेत तर ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये घालत आहे. आता तुम्हाला जर आवडत असेल तर काजूचे बारीक तुकडे करून जरी ह्याच्यात घातले तरीही चालून जातील. आता हे मिक्स करून घेऊयात. आता हे सर्व एकजीव करून झालेलं आहे आपलं, पाहू शकता. आता हे खूप असं ओलसर आहे की नाही म्हणून आपण ह्याच्यामध्ये थोडासा खोबरा किस घालणार आहोत. जे डेसिकेटेड कोकोनट जे आपण आधी वापरलेलं आहे ना तेच घालायचं आहे. आणि हे पुन्हा एकजीव करून घ्यायचं. आपलं जे हे स्टफिंग आहे किंवा जे मोदकात भरण्याचं सारण जे आहे ना ते बनवून झालेलं आहे. आता आपण ह्याचे ना छोटे छोटे गोळे करायचे आहेत, म्हणजे आपल्याला मोदक करताना खूप सोपं जातं. जास्त मोठे नाही करायचे, छोटे छोटेच करून घ्यायचे अशा पद्धतीने. हे बघा, तर हे प्लेटमध्ये ठेवते आणि असेच सर्व आपण करून घेऊयात. तर इथे सर्व गोळे जे आहेत ना ते आपले बनवून झालेले आहेत. आता आपण मोदक करायला घेऊयात. तर मोदक बनवण्यासाठी इथे मी हा साचा घेतलेला आहे. मोदकाचा साचा प्लास्टिकचा सहज कुठेही उपलब्ध होतो, म्हणजे वेगवेगळ्या आकारात येतो तो, तुम्हाला कुठला भेटेल तो तुम्ही घेऊ शकता. तर तो घेतलेला आहे आणि ह्याच्यात आपण मोदक जे आहेत ते बनवून घेणार आहोत. तर ह्याला आहे ना सर्वात आधी आपण थोडंसं तूप लावूयात, म्हणजे काय होईल मोदक आहे ना आपला सहजपणे निघून येईल. अगदी थोडंसं लावायचं आहे. तूप लावून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे जे आपण पानाचं मिश्रण करून घेतलं होतं ना, पान आणि डेसिकेटेड कोकोनट, ते घालायचं आहे. हा असा गोळा करून घेतलेला आहे आणि तो आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. अगदी आपल्याला गच्च नाही भरायचं आहे. इथे बघा हे सर्व बाजूनी आहे ना असं आपल्याला दाबून दाबून हे पसरवून घ्यायचं आणि मध्ये खड्डा करायचा आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने. हे बघा एकदम पातळ पण थर नाही द्यायचा, नंतर काय होतं आपलं सारण आहे ना सगळं बाहेर येईल. हे दाबून दाबून व्यवस्थित हे भरून घ्यायचं आहे. इथे अशा पद्धतीने आपण भरून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये जो आपण स्टफिंगचे गोळे केलेले आहेत ना त्यातला एक गोळा आपण ह्याच्यामध्ये घालूयात आणि वरून पुन्हा हे जे पानाचं मिश्रण आहे ना ते अशा पद्धतीने घालून पॅक करून घ्यायचं आहे. तर इथे हा आपला झालेला आहे. आता मोदक आपण काढून घेऊयात. हे पाहू शकता आपला मस्त असा पान मोदक जो आहे की नाही तो बनवून तयार आहे. रंग वगैरे पाहू शकता अतिशय सुरेख झालेला आहे. आणि अशाच पद्धतीने ना आपण सर्व मोदक जे आहेत ते बनवून घेऊयात. अतिशय करायला सोपे असे हे मोदक आहेत, ह्याला काही गॅसची वगैरे गरज लागत नाही, काय नाही. आणि वेगळं म्हणून तुम्ही हे नक्कीच ट्राय करू शकता. म्हणजे गणपतीला नैवेद्यासाठी करू शकता किंवा मग गौराई असतात, गौराईच्या पुढे मांडण्यासाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने मोदक जे आहेत ना ते बनवू शकता. तर इथे आपले मस्त असे पान मोदक जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत.
आणि तुम्ही पाहू शकता रंग सुरेख आलेला आहे, त्यासोबतच ते चवीलाही तितकेच छान लागतात. तर तुम्हाला आजची ही पान मोदकची झटपट होणारी रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.